माझं नाव प्रथमेश भुगनाळ. मी इनेरा कंपनीकडे काम बघतो आणि इनेरा कंपनी ही पूर्णपणे बायोलॉजिकलमध्ये काम करते. तर आपण बघू शकता, आपलं इनेरा कंपनीचं पहिलं प्रोडक्ट फायरो MP नावाचं प्रोडक्ट आहे. हे फायरो MP म्हणजे एक मायकोरायझा आहे. मायकोरायझा म्हणजे हे आपल्या जमिनीमध्ये मित्रपुरुषी म्हणून काम करतं, जेणेकरून रूट डेव्हलपमेंट जास्त होते. आणि ह्यामध्ये कंपनीने विशेष पेटंट केलेली जी टेक्नॉलॉजी आहे ती ही स्ट्रिक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर ह्याच्यामध्ये ग्रॅन्युअल फॉर्म्युलेशनमध्ये पण प्रोडक्ट अवेलेबल आहे आपलं आणि पावडरमध्ये पण आहे. दोन्ही पण फॉर्म्युलेशनमध्ये आपण यूज करू शकतो. त्यानंतर कंपनीने दुसरं प्रोडक्ट काढलं आहे, ते बॅकोएल म्हणून प्रोडक्ट आहे. हे बॅकोएल काय करतं, हे बॅक्टेरियल कन्सोर्शियम ह्याचं जे मेन आहे, तर जे NPK असतं म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस अँड पोटॅश, ते आपल्या पिकासाठी अपटेक करण्याचं काम हे प्रोडक्ट करतं. हे पण लिक्विडमध्ये आहे आणि ग्रॅन्युअल फॉर्म्युलेशनमध्ये पण अवेलेबल आहे. तर ह्याचा डिफरन्स आपण बघू शकता. ह्या कलिंगड पिकामध्ये आपण नर्सरीमध्ये ह्याचं ॲप्लिकेशन केलेलं होतं. तर ह्यामध्ये फायरो MG आपण वापरलेलं आहे नर्सरी सीडलिंगच्या टायमिंगला. तर ह्यामध्ये आपण बघू शकता की जे <clears throat> आपली रूट ग्रोथ जी झालेली आहे ती एकदम बेस्ट झालेली. हे ट्रीटेड आहे, हे अनट्रीटेड आहे. ह्यामध्ये रूट ग्रोथ झाल्यामुळे स्टीम साईज वाढलेली आहे, स्टीम साईज वाढली, ब्रांचेस वाढलेले आहेत, लीव्सची साईज वाढलेली आहे आणि लीव्सचा थिकनेस वाढलेला आहे. ह्याने झाड एकदम स्ट्रॉंग झालेलं आहे आणि हे अर्ली ट्रान्सप्लांटसाठी आलेलं आहे आणि ह्याला आणखी वेळ आहे. ह्यामध्ये आपण गव्हामध्ये केलेलं आहे. हा आपण कुठलाही म्हणजे आपण जो घरामध्ये गहू वापरतो त्या गव्हाचं आपण केलेलं आहे. ह्यामध्ये पण आपण फायरो वापरलेला आहे. फायरो हे न वापरलेलं, हे वापरलेलं आहे. ह्यामध्ये आपण बघू शकता जी ग्रोथ झालेली आहे प्लांटची, रूटची ग्रोथ झालेली आहे. तर यामध्ये आपण बघू शकता कॉलीफ्लॉवर पिकामध्ये पण आपण वापरलेलं आहे. त्यामध्ये पण आपण बघू शकता ट्रीटेड आणि अनट्रीटेड. त्यानंतर ब्रिंजल बघा, ब्रिंजलमध्ये पण आपल्याला तेच दिसेल. ब्रिंजलचं रूट ग्रोथ बघा, प्लांटची साईज बघा. त्यानंतर चिलीमध्ये पण सेम कंडिशन आहे. चिलीची जी ग्रोथ आहे, चिली अर्ली आलेली आहे, म्हणजे जे रेग्युलर अनट्रीटेड पेक्षा जी रेग्युलर फार्मर प्रॅक्टिस असते त्यापेक्षा चिली अर्ली आलेली आहे प्लांटेशनसाठी. तसेच आपण ग्राममध्ये पण बघू शकता की कशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे.
हे आपण बघू शकता, हे फायरो MP नावाचं आहे, जे आपण मी मगाशी ज्याबद्दल माहिती सांगितली, हे फायरो MP नावाचं आहे. एकरी 200 ग्रॅम प्रति एकर ह्या हिशोबाने ह्याचं एकरी डोस आहे. त्यानंतर ह्याच ग्रॅन्युअल मध्ये एकरी 4 ते 8 किलो आपण बघू शकता, 4 ते 8 किलो ह्याचं प्रमाण आहे एका एकरासाठी बेसल डोस मध्ये. हे आपण सर्व पिकांना आणि कुठल्याही स्टेजमध्ये वापरू शकतो. यानंतर आपण बघू शकता जे बॅक्टेरियल कन्सोर्शिया आहे, NPK consortia, हे 1 लिटर मध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर अर्धा लिटर मध्ये पण ह्याची पॅकिंग अवेलेबल आहे. बॅकोचं आपण बघू शकता, बॅक्टेरियल कन्सोर्शियाचं 1 लिटर मध्ये याची पॅकिंग अवेलेबल आहे. तसेच याची पॅकिंग अर्धा लिटर मध्ये पण आपण अवेलेबल केलेली आहे, जेणेकरून हे आपण सर्व छोट्यातल्या छोट्या फार्मरला प्रोव्हाइड करू शकतो. याचं एकरी डोस आहे अर्धा लिटर ते 1 लिटर. आणि जे मोठे क्रॉप असतील जसं की ऊस, जिंजर या पिकाला आपण 1 ते 1.5 लिटर पण याला सोडू शकतो. ह्याचा काही साईड इफेक्ट नाही आहे. हे टोटली बायोलॉजिकल प्रोडक्ट आहेत. ह्याचं ग्रॅन्युअल मध्ये पण आहे, जे आपण बेसल मध्ये यूज करू शकतो. हे एकरी 4 ते 8 किलो ह्याचं प्रमाण आहे ग्रॅन्युअलचं पण. याचे सॅम्पल प्रोडक्ट पण आहेत. 1 किलो मध्ये पण आपण ह्या दोघांच्या पण पॅकिंग केलेले आहेत. हे 1-1 किलो मध्ये पण दोन्ही अवेलेबल झालेले आहे. जसं आपण नर्सरी, ओनियन नर्सरीला वापरू शकतो किंवा सीडलिंगला, बाकी कुठल्याही क्रॉपला आपण वापरू शकतो. त्याच्यासाठी 1-1 किलोचे पण पॅकेट केलेले आहेत. तर आतापर्यंत मी जी माहिती सांगितली आपल्याला सगळ्यांना, तर हे वापरणं का गरजेचं आहे? आपण वर्षानुवर्ष आपण केमिकलचा, अतिरिक्त खतांचा वापर करत आलेलो आहे. त्याच्यामुळं आपल्या जमिनीचा जो पोत आहे तो खराब होत चाललेला आहे. म्हणजे जमीन आपली कॉम्पॅक्ट होत चाललेली आहे. जे केमिकल वापरून वापरून ते केमिकल तेवढे काही झाडं, प्रत्येक झाड उचलत नाही, म्हणजे आपटेक करत नाही. त्याच्यामुळं आपली माती ही खराब होत चाललेली आहे. त्यामुळं बायोलॉजिकल हे वापरणं खूप गरजेचं आहे. आणि बायोलॉजिकल जे वापरल्यामुळं आपण जे केमिकल वापरतो ह्याचं प्रमाण आपल्याला असं एकदम बंद नाही करता येणार, पण त्यांनी आपल्याला एकदम थोडं थोडं कमी कमी करत आपण ते केलं पाहिजे. धन्यवाद.